चाकण शहरालगत असणाऱ्या रोहकल येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालदिन आणि गुरु नानक यांच्या जयंतीचे औचित्य साधून गुरु नानक आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी अतिथी म्हणून प्रशालेचे प्राचार्य विशाल जाधव, उपप्राचार्य शीतल जयस्वारा, ॲडमिन ऑफिसर संतोष मोरे या मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले आणि पंडित नेहरू आणि गुरु नानक यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेतील शिक्षक बांधवांनी पंडित नेहरू आणि गुरु नानक या थोर व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणारी मनोगते व्यक्त केली. तसेच विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्राचार्य विशाल जाधव म्हणाले की प्रत्येक विद्यार्थ्याने आपले बालपण आणि बालपणातील गमती यांची अनुभूती घ्यावी आणि विद्यार्थी दशेत असतानाच आपण आपल्या ध्येयाच्या दृष्टीने वाटचाल करावी, तसेच थोर महापुरुषांचा आदर्श सतत आपल्या मनामध्ये बाळगावा असे प्रतिपादन केले आणि उपस्थित सर्वांना बाल दिन आणि गुरु नानक जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन शालेय सांस्कृतिक विभागाने केले. सूत्रसंचालन प्रशालेच्या शिक्षिका पौर्णिमा तिवारी यांनी आणि आभार प्रदर्शन शिक्षिका उपासना आंधळे यांनी केले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. Pooja Patil, star Maharashtra news, Chakan.